सालाबादप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संस्थेचे संस्थापक कुणाल भैया बाबरे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचे उद्घाटन जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, डॉक्टर किरण देशमुख, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष अमित आळंगे, सीए धीरज जवळकर, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, युवराज पवार, शीतल शिवशरण संस्थेचे अध्यक्ष सुमित शिवशरण यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून बुद्धवंदना घेऊन करण्यात आले. यावेळी सुहास सुरवसे, भारत बाबरे, ॲडव्होकेट राजकुमार बाबरे, सुशांत तुळशे, मंगेश कांबळे, अतुल सोनवणे, ॲडव्होकेट राजकुमार नरोटे, मंगेश काळे, आनंद बनसोडी, आकाश शिवशरण, सुमित बाबरे, मंथन उघडे, कपिल बाबरे, श्रीशैल हिरेमठ, सिद्धार्थ बाबरे, शेषपाल माने, अनिल शिवशरण, विकी मदले, शेखर पाटील, रॉकी गायकवाड, पियुष दावणे, दीपक कांबळे, मयूर ठाकूर, सुमित शिवशरण, सुनील खराटे, विशाल शिंदे, गणेश क्षीरसागर, सूर्या साबळे, चेतन कांबळे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.